हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? आशा करते तुम्ही सगळे आनंदात असाल. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर बघा, किचन जेव्हा लहान असते तर अशा वेळेला किचनमध्ये जेव्हा आपण फर्निचर करतो तर सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या अगदी अशांना विचारपूर्वक कराव्या लागतात, जेणेकरून आपलं किचनचं जे सामान आहे तर ते सगळं सामान त्यामध्ये ॲडजस्ट होईल आणि दुसरी गोष्ट म्हणजे सोयीस्कर दिसेल आणि किचनमध्ये पसारा होणार नाही. तर याच हिशोबाने किचनचं जे आहे तर ते फर्निचर करावं लागतं. तर बघा, माझ्या किचनचे काही ना कॉर्नर्स मी तुम्हाला आज दाखवणार आहे, ज्यामुळे माझ्या किचनमध्ये अजिबात पसारा दिसत नाही, सोबतच माझं जे काम आहे तर ते सुद्धा सोपी होतं. तर बघा, अगदी ना गॅस ओठ्याच्या बाजूला हा एक ना छोटासा कॉर्नर आहे. तर हा एक म्हणजे चहाचा आणि कॉफीचा कॉर्नर म्हणूनच मी याला ठेवलेला आहे. या कॉर्नरमध्ये बघा सगळे जे चहाशी रिलेटेड ज्या गोष्टी असतात, चहाचे कप असतील, मग असतील किंवा चहा, साखर, कॉफी, तर या गोष्टींसाठीची जी एक सेपरेट जागा आपल्याला हवी असते तर त्या गोष्टी मी इथे या कॉर्नरमध्ये ठेवते. आणि अगदी असा गॅस ओठ्याच्या बाजूला म्हणजे जेव्हा आपण गॅसच्या समोर उभं राहून जेव्हा काम करतो तर अगदी डाव्या हातावर हा जो कॉर्नर आहे तर तो मी बनवून घेतलेला आहे. आणि बघा, म्हणजे गॅस ओट्यावर अजिबात या चहाच्या कपांचा किंवा चहा पावडरच्या डब्याचा किंवा साखरेच्या डब्याचा अजिबात पसारा होत नाही. नाहीतर मग बघा, एक सेपरेटली जागाच ना आपल्याला किचन ओट्यावरही बनवून घ्यावी लागते किंवा मग असे स्टँड वगैरे घ्यावे लागतात ज्यामध्ये आपले कप येतात किंवा मग साखर चहापत्तीचे डबे येतात. तर एक बघा, हा जो पसारा आहे गॅस ओट्यावरून तर हा माझा ना म्हणजे सॉर्ट आउट होऊन जातो. तर हा असा एक सेपरेट कॉर्नर मी चहासाठी बनवून घेतलेला आहे. त्यानंतर मग हा एक दुसरा कॉर्नर मी किचनमध्ये बनवलेला आहे. तर इथे बघा, जेवणाचे जे काही भांडे असतात किंवा एक्स्ट्राचे जे काही गंज वगैरे असतात स्वयंपाकाच्या वेळेला, जेव्हा आपण म्हणजे जास्तचा स्वयंपाक असतो किंवा पाहुणेपरी वगैरे आपल्या इथे येतात आणि त्यावेळेला बघा स्वयंपाकाची जी क्वांटिटी आहे तर ती जास्तच असते आणि मेनूसुद्धा जास्तचाच असतो. आणि गॅसओठा जर लहान असेल तर तिथल्या तिथे आपण ना सगळं सामान ठेवू शकत नाही. तर म्हणून मग बघा, हा ना एक कॉर्नर मी बनवून घेतलेला आहे. तर इथे बघा, एक्स्ट्राचे जे काही जेवणाचे भांडे असतात तर ते सगळे भांडे ना इथे या कॉर्नरमध्ये मी ठेवते. आता सध्या बघा तिथे ना दिवाळीच्या फराळामधला ना एक चिवड्याचा आयटम वाचलेला आहे तर त्याचा डबा मी सध्या तिथे ठेवलेला. नाहीतर इथे बघा सगळे जेवणाचे जे भांडे आहेत ते येतात आणि माझा जो गॅस ओटा आहे तो अगदी असा रिकामा असतो.
त्यानंतर मग तिसरा कॉर्नर हा आहे. तर इथे बघा किचनचे जे काही एक्स्ट्राचे म्हणजे बॉटल्स असतील, क्लिनिंगचं सामान असेल किंवा चहाचे कप असतील किंवा मग सरबतच्यासाठी ज्या ग्लासी वगैरे असतात, म्हणजे एक्स्ट्राचं जे काही क्रॉकरी सामान असेल किंवा एक्स्ट्राच्या पाण्याच्या बॉटल्स वगैरे असतील तर त्या सगळ्या गोष्टी आहेत तर या कॉर्नरमध्ये मी ठेवते. किंवा मग एक्स्ट्राचं असं जसं काही सामान आपल्याला लागतं, म्हणजे रोज रोज लागत नाही, पण कधी काळी बघा म्हणजे आता एक गृहिणी म्हटलं तर बघा सगळ्याच गोष्टींची गरज आपल्याला पडते आणि किचन जर लहान असेल तर अशा वेळेला बघा सगळ्याच गोष्टींना म्हणजे त्यांचा पसारा दिसू नये आणि काम करताना आपल्यालासुद्धा अडचण होऊ नये, तर याच गोष्टीने आपण सगळ्या बाजूंचा विचार करतो. तर त्याच्याने बघा एक्स्ट्राचं माझं जे काही सामान असतं तर ते या कॉर्नरमध्ये मी ठेवते इथे. तर बघा इथले सुद्धा ना छान अशी क्लिनिंग करून घेतली आणि हे जे कॉर्नर्स आहेत तर हे बघा आठ पंधरा दिवसातून ना एकदा तरी स्वच्छ करावे लागतात, कारण आपण कशाही कुठल्याही गोष्टी तिथे ना कोंबून ठेवतो आणि मग बघा अगदी असं आपण कोंबून ठेवलं ना तर म्हणजे या जागेमध्ये ना फारसं सामान आपण ठेवू शकत नाही, खूप साऱ्या सामानांचा पसारा होतो. आणि तेच जर अगदी आपण व्यवस्थितपणे ठेवलं किंवा आठवड्यातून पंधरा दिवसातून एकदा छान अशी स्वच्छता करून ते जे सामान आहे तर ते व्यवस्थित ऑर्गनाईज केलं तर बघा कित्येक ना कित्येक सामान आपलं तिथे येतं. तर इथे बघू शकत असाल माझं एक्स्ट्राचं किचनचं जे काही सामान आहे किंवा स्किन म्हणजे स्किन केअरशी रिलेटेड जे काही सामान आहे तर ते सुद्धा मी इथेच ठेवते. तर या याच्याने सुद्धा बघा म्हणजे फ्रीजवर आधी मी स्किन केअरचं जे सामान आहे तर ते फ्रीजवर ठेवायची, तर त्यामुळे फ्रीजवरसुद्धा तेवढा पसारा होत नाही आणि बाकी एक्स्ट्राचे जे काही सामान आहे तर ते सगळं छान इथे व्यवस्थित येऊन जातं आणि यामुळे माझ्या किचनमध्ये म्हणजे पसारासुद्धा होत नाही. तर हा सुद्धा एक कॉर्नर माझ्या किचनचा ना मला खूप उपयोगी येतो आणि अगदी लहान किचनमध्ये म्हणजे बघा पसारामुक्त जी किचन म्हणतो आपण तर ती आपली दिसते. तर अशा प्रकारे बघा हे सुद्धा एक कॉर्नर मी बनवून घेतलं. त्यानंतर मग आणखी एक कॉर्नर तुम्हाला दाखवते, तो म्हणजे हा एक कॉर्नर. तर बघा मुलांचे टिफिन असतात किंवा एक्स्ट्राचे आपल्याकडे काय काय असे डबे असतात तर ते सगळे जे डबे आहेत तर ते मी इथे या कॉर्नरला ठेवते. तर बघा जेव्हाही म्हणजे टिफिन खाली असतात, पाण्याचे बॉटल्स खाली असतात किंवा एक्स्ट्राचे जे काही आपले डबे वगैरे असतात तर ते जे खाली असतात तर ते सगळे डबे मी इथे या कॉर्नरला ठेवते. म्हणजे सकाळी सकाळी बघा आपल्याला एक्स्ट्राचं काही जेवण वगैरे द्यायचं असेल, सलाद द्यायचा असेल किंवा कधीकधी आपल्या इथे बघा मेन जेवणाच्या व्यतिरिक्तसुद्धा जेवणामध्ये आणखी असा काय काय मेनू असतो किंवा मुलं कधी मॅगी घेऊन जातात, कधी पास्ता घेऊन जातात किंवा कधी दुसरा काही नाश्ता वगैरे घेऊन जातात. तर अशा वेळेला बघा एक्स्ट्राचे डबे जे आहे तर ते आपण नेहमी आपल्या किचनमध्ये ठेवतो. तर ते एक्स्ट्राचे डबे सोबतच डेली टिफिन जे लागतात आपल्याला तर ते सगळे असे भांडे रॅकला जमवल्याच्या नंतर सगळे जे टिफिन आहे तर ते मी या कॉर्नरला ठेवते. म्हणजे सकाळी सकाळी माझ्या मागे अजिबात धावपळ होत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे जे एक्स्ट्राचे टिफिन आहेत तर त्यांचा पसारा अजिबात माझ्या किचनमध्ये दिसत नाही. जसं की मी तुम्हाला नेहमी सांगत असते, माझी किचन अगदी छोटीशी आहे आणि छोट्याशा किचनमध्ये इतकं सगळं सामान तिथे ठेवलेलं आहे, पण माझ्या किचनमध्ये कुठेही तुम्हाला पसारा दिसत नाही. तर आता तर फर्निचर बनवून घेतलं, पण या आधीसुद्धा माझ्या इथे फर्निचर नव्हतं, तर त्यावेळेलासुद्धा लहान किचनमध्ये सुद्धा माझे फ म्हणजे पसारा दिसत नव्हता. तर अशाच हिशोबाने बघा भांड्यांची मांडणी मी करते. त्यानंतर मग हा एक कॉर्नर मी तुम्हाला दाखवेन. तर हा बघा गॅस ओट्याच्या खालचा कॉर्नर आहे. तर इथे सुद्धा ज्वारीचं पीठ किंवा ज्वारी वगैरे जी काही असते किंवा लोणच्याचे डबे असतात, म्हणजे ठेवणीचं लोणचं मी वेगळं ठेवते आणि नेहमी खाण्यासाठीचे बघा छोटे छोटे ना डबे असतात तर ते डबे वेगळे ठेवते. तर ते डबे, मिक्सरचे जे काही पॉट वगैरे असतात, जे जार असतात, तर ते सगळे ना इथे मी या कॉर्नरला ठेवते. आणि हा बघा गॅस ओट्याच्या खालचा कॉर्नर आहे, त्यामुळे याच्या साफसफाईकडे विशेष लक्ष द्यावं लागतं, कारण नाही म्हटलं म्हटलं तरी बघा स्पायडर्स वगैरे ना यांचा त्रास होतो, झुरळ वगैरे यांचा त्रास होतो. तर म्हणून मग आठ पंधरा दिवसातून हा कॉर्नरसुद्धा मी स्वच्छ करून घेते. तर सगळा जो कॉर्नर आहे तर तो मी स्वच्छ करून घेतला. आणि इथे बघू शकत असाल तुम्ही तर ज्वारीचा डबा ठेवला आहे, ज्वारीच्या पिठाचा डबा ठेवला आहे, सोबतच मिक्सरचे बरेचसे भांडे इथे ठेवलेले आहेत, छोटे छोटे लोणच्याचे भांडे, चॉपर. तर अशा बघा किती किती काय काय लहान लहान गोष्टी ज्या आपल्याला किचनमध्ये लागतात, तर त्या गोष्टींसाठी ना हा एक छोटासा कॉर्नर मी इथे बनवून घेतलेला आहे. त्यानंतर मग त्या खालचा हा कॉर्नर म्हणजे बघा ट्रॉल्यांच्या बाजूचा हा सेक्शन आहे, तिथे मी पार्टेशन करून घेतलं. वरच्या बाजूला सगळे असे लहान सहान भांडे ठेवते आणि खालच्या बाजूला तेलाचे जार असतात, लोणच्याच्या ठेवणीच्या ज्या बरण्या असतात तर त्यासुद्धा इथे ठेवलेल्या असतात. लोणच्याच्या बरण्यांचासुद्धा किंवा तेलाचे जार म्हणजे कुकिंगचं जे ऑइल असतं तर त्याचे जे जार आहे तर ते सुद्धा समोर दिसत नाही आणि त्यांच्यासुद्धा पसारा दिसत नाही. लोणचंच लोणचं बघा तीन चार प्रकारचं लोणचं माझ्या इथे बनतं, पण त्यांच्यासुद्धा पचा पसारा माझ्या इथे किचनमध्ये तुम्हाला कुठेही दिसणार नाही. तर असे जे काही लहान सहान कॉर्नर असतात तर बघा ते आपल्याला कामी येतात आणि आपल्या किचनमध्ये पसारा दिसत नाही आणि आपलं जे काम आहे तर ते सोपी होतं. तर बघा माझ्या लहानशा किचनमध्ये मी कशा प्रकारे फर्निचर बनवून घेतलेलं आहे, म्हणजे छोटंसं किचन आहे ज्यामध्ये खूप सारं सामान मी ॲडजस्ट करते आणि कशा प्रकारे मी हे फर्निचर बनवून घेतलेलं आहे. जर तुम्हाला याविषयी डिटेल माहिती हवी असेल तर मला मेसेज करा की छोट्याशा किचनमध्ये कशा प्रकारे आपण फर्निचर टाकू शकतो ज्यामध्ये आपलं जास्तीत जास्त सामान आपण त्यामध्ये ॲडजस्ट करू शकतो आणि आपल्या किचनमध्ये पसारा दिसणार नाही आणि आपलं कामसुद्धा सोपी होईल. तर तुम्हाला जर याविषयी माहिती हवी असेल तर नक्की मला मेसेज करा, याविषयीसुद्धा डिटेल व्हिडिओ मी नक्की बनवणार. तर त्यानंतर बघा हा आहे माझ्या ना किराणा सामानाचा कॉर्नर.
अगदी गॅस ओट्याच्या वरच्याच बाजूला आहे. तर अशा प्रकारे हे किराणा सामानाचं कॉर्नर मी बनवून घेतलेलं आहे, ज्यामध्ये माझं ना सगळं किराण्याचं सामान ॲडजस्ट होतं आणि घाईघाईमध्ये जरी स्वयंपाक बनवायचा असेल तर अगदी इथल्या इथून मी सामान घेऊ शकते. वरच्या बाजूला सगळं क्लिनिंगचं सामान ठेवलेलं असतं आणि खालच्या बाजूला जे काही खाण्यापिण्याचे आयटम असतात तर ते ठेवलेले असतात. ते एकत्रच मी ठेवत नाही, कारण मग एका दुसऱ्याचा बघा म्हणजे क्लिनिंगच्या सामानाचा उग्र वासना खाण्यापिण्याच्या सामानांना लागतो, त्यामुळे मग त्यांना मी सेपरेट करूनच ठेवते. हा ही एक मसाल्याची रॅक आहे जी गॅस ओट्याच्या अगदी वरच्या बाजूला आहे, त्यामुळे माझा स्वयंपाक बनवण्याचं जे काम आहे तर ते सुद्धा सोपी होतं. तर बघा अशा प्रकारे माझ्या किचनमध्ये हे लहान सहान कॉर्नरना मी बनवून घेतलेले आहेत. म्हणजे अगदी छोटंसं किचन आहे माझं आणि या छोट्याशा किचनमध्ये अशा प्रकारे मी कॉर्नर बनवून घेतलेले आहे, ज्यामध्ये माझ्या सामानांचा अजिबात पसारा दिसत नाही, माझं कामसुद्धा सोपी होतं. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. आशा करते तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ कुठे जरी आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला असंच मिळत राहील. व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा न चुकता कमेंट करून सांगत चला. पुन्हा भेटूयात आपण नंतरच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय, सगळ्यांना धन्यवाद. हर हर महादेव. पुन्हा एकदा सांगते की तुमचे जर काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. बाय.